पाटीत ठेवायची, ती डोक्यावर घ्यायची आणि ब्रिज खाली चालत जायचं. असं महिनाभर करा, अंगातून घाम जाईल, चरबी कमी होईल, वजन कमी होईल आणि अजून जास्त जगा. ठरलं. हा पहाटे उठला कशा करता, आणि शेठजी पहाटे उठले कशा करता? जगायसाठी. एक मृत्यूसाठी उठला, एक जगण्यासाठी उठला, बरं का. आणि यानं चिठ्ठी लिहून ठेवली, नावानं कुणाचा काही दोष नाही, बाळांचा पापा घेतला, आईवडिलांचं दर्शन घेतलं, आला बाहेर. इकडे शेठजी घरातून बाहेर आले, पाठीत पेंड्या भरल्या, दोन नोकरांनी उचलून डोक्यावर दिले. ज्याला मरायचं होतं तो ब्रिजकडे निघाला वर, आणि ज्याला जगायचं होतं शेठजीला ती पाठी घेऊन ब्रिज खाली निघाला. ज्याला मरायचं होतं तो ब्रिजवर आला, ज्याला जगायचं होतं शेठजीला पाठी घेऊन ब्रिज खाली आला. ज्याला मरायचं होतं त्यानं ब्रिजवरनं उडी मारली, ती पडली पाठीत. ज्याला मरायचं होतं ते जगलं, आणि जे जगण्याकरता आलं होतं पाठी घेऊन ते मेलं. तुका म्हणे आले समर्थांचे मना, जरी होय राणा रंक त्यांचा, जरी होय राणा रंक त्यांचा, गुणदोष
गुणदोष
दिला पायी आपुलिया, सानी सानी ध मद म ग रे ग रे सानी सानी धनी रे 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 ग रे सा सा रे ग म द प प प म प ध प म ग ग रे ग म ग रे ग रे सा नि ध नि रे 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 ग रे नि सा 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 नि सा रे ना आ
बोलो राम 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 राम.
जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण हो या राम. बोलो राम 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 सीता राम राम राम, बोलो
राम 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 बोलो राम राम राम.
बोलो राम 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 सीता राम राम राम,
बोलो राम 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 सीता राम राम राम.
बोलो राम.
बोलो राम, बोलो राम, बोलो राम सीताराम, बोलो
राम राम राम
राम सीताराम,
बोलो राम राम राम
बोलो राम सीताराम,
बोलो राम सीताराम,
बोलो राम राधे श्याम,
बोलो राम राधे श्याम,
बोलो राम सीताराम,
बोलो राम सीताराम, बोलो राम राधे श्याम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम।
बोलो राम राधे श्याम, बोलो राम सीताराम, बोलो राम बोलो राम एवढाच स्टॅमिना. शिंग वाजवायला हवा लागती भरायला. आज मारुतीरायाचा जन्म, मारुतीरायाचं मंदिर ना जन्म झाला ना आता रामप्रतिष्ठा, म्हणून जर रामाचं घेतला आराध्य दैवत. काय गोड वर्णन आहे. तुका म्हणे आले समर्थांचे म्हणा. आणि जरी होय राणा रंक त्यांचा, राजाचा रंक आणि रंकाचा राजा करण्याचं सामर्थ्य संतांमध्ये का? करिता देवार्चन घरा आले संतजन, देव सारावे परते आणि संत पूजावे आरते. एवढा संतांचा अधिकार देवापेक्षा सुद्धा मोठा आहे. म्हणून संतांनी विचारलं तुकोबांना, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा किंवा माझी, एवढं सांगू का देवाला की जीव काकुलतीला आलाय? नाही, त्यांना सांगा अनाथ आहे मी. बरं एवढंच का, पराधीन आहे. आणि काय सांगू, पतित पापी आहे. बर एवढं सगळं सांगतो, आमच्या सांगण्याने देवाची तुमची भेट झाल्यावर तुम्ही काय कराल? तुकोबाराय म्हणल्यावर काय कराल म्हणजे काय, त्याच्यापेक्षा तुमचा अधिकार मोठा आहे. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, निरविले म्हणजे मध्यस्थी करणे. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी मज मज हरी उपेक्षिना, देवाची गरज नाही मग, इतका तुमचा अधिकार मोठा आहे तुकोबांनी सांगितलं. म्हणून आयुष्यामध्ये जीवन जगताना आयुष्याची सकाळी ते दुपारी ते सायंकाळी ते रात्री येते, रात्रीनंतर जळावं लागतं. पण तुम्ही आम्ही सावध होत नाही. प्रत्येकानं जीवनामध्ये सावध होणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही सावध होत नाही, म्हणून वर्माजवळ या, भावनेजवळ या, आत्मप्रचितीजवळ या. आणि ती आत्मप्रचिती आत्मस्वरूपाची आत्मज्ञानाची जी ओळख आहे ते फक्त तुम्हाला संत आणि संतच करून देऊ शकतात. संतच देवाच्या मार्गापर्यंत तुम्हाला घेऊन जाऊ शकतात. एरवी नवीन लग्न झालेली सुनबाई इंग्रजी शिकलेली होती, ती घरी होती आणि सासून सुनेला हाक मारली, सुनबाई काय. आता सुनबाईंचा आवाज मोठा असतो, सासवांचा बारीक आहे. पूर्वी पत्र्याच्या पेटीत साखरांच्या पावडर दडवून ठेवायच्या सास सासवा, मागेल तेवढी द्यायच्या, लागेल तेवढी, अशी होती. आता जुन्या बायका सांगतील तुम्हाला सासवांचा काय जाच होता त्यांना, पण डोक्यावर कधी खाली नसायचा. हो, पूर्वी नवरा ओसरीत असला दिवसभर तर बायको घराच्या बाहेर येत नव्हती. आता काला करून घरी गेल्यावर आम्ही शेजारणीला जाऊन विचारतो, आमची ही दिसली का? आली होती दोन तीन तासापूर्वी, दोन तीन तासापूर्वी. हो, ही आजची परिस्थिती आहे. म्हणजे लग्न घेताना जी बाई नाव घेताना लाजते नवऱ्याचा रिस्पेक्ट करून, तीच दहा वर्षांना शेजारीला जाऊन म्हणते आमचं येडं कुठं दिसलं का. म्हणजे एवढा फरक होतो बरं का सगळीकडं. तसं तिला म्हणले सुनबाई काय, अगं परातीत पुराण ठेवलंय, मी जरा देवळात जाऊन येते, तेवढं वाटतीस का? वाटते. अगं नक्की एवढं कळा नका, वाटते. एक तासानं सासू आली माघारी, बघते तर परात रिकामी. सुनबाई वाटलंय, सुनबाई वाटलंय, मग कुठे कुठे म्हणजे काय वाटलंय. तेवढ्यात सासरा आला, या माझ्या पाहुण्यातली करा म्हणलं, ऐकलं नाही, ह्यो बोळ आणलाय करून म्हणले. जा म्हणले पुराण कुठे विचारा, पोळ्या करायच्या. सासरा गेला, या मा म्हणजे नमस्कार करते. सुनबाई पुराण वाटलंय, मग कुठे कुठे म्हणजे काय वाटलं. तेवढ्यात नवरा आला, ये म्हणजे माझ्या वंशाचा दिवा. म्हातारी म्हणली पुराण कुठे, बायकोला विचार. अगं हे काय, बायकोचा आवाज मोठा असतो नवऱ्याला बरं का. काय अगं अगं पुराण वाटलंय, मग कुठे कुठे म्हणजे वाटलं. मग तो आईजवळ माहिती काढून आला, आई ग तिनं पाट्यावर वरुट्यानं नाही वाटलं, मग तिनं बा खाली जाऊन बायकांना वाटलं. अर्थ दोन्हीचा एकच आहे ना. चुकलं काय? समजून घेण्याचं वर्म चुकलं. काय चुकलं? वर्म चुकलं समजून घेण्याचं. म्हणून संत पंगत होती पाटलांच्या घरी आणि जेवायला आम्ही गेलो, बसलो, पुरणपोळीचा गोड स्वयंपाक केला. काय पुरणपोळी गुळवणी अशी वाढ घ्या, हा गुळवणी अशी. आता गुळवणी फुलपात्रात वाढत काय वाढ, जुनी भांडी गेली, काठवटी गेल्या, सगळंच गेलं जुनं, आता काहीच राहिलं नाही. तुम्हाला माहिती आहे का पूर्ण माडगं कशाला म्हणतात माहिती आहे का? कैरीचं पण माहिती आहे, ठिकरीची आमटी माहिती आहे, काटवट कशाला म्हणतात माहिती आहे? काहीच माहित नाही तुम्हाला. पूर्वीच्या काळी श्रीखंड कसे करायचे माहिती आहेत का? आता दुकानात मिळतं, असे फडक्यात बांधून ठेवायचे ना बायका चक्का, बरोबर आहे का नाही? तो काय गोड लागायचा. आता बुवांच्या पंक्तीला पावशेर श्रीखंडाचा पुढं पोरगा आणतो दुकानात जाऊन, पंचवीस माणसं जेवायला असतात आणि ते वाडग्यात काढतं चमच्यानं पोरगं वाढायला, त्याला एवढं चिकटलेलं असतं पण तेवढं पडत नाही ते असं. हा मी बघत असतो ते एवढंच पडतं. त्याला म्हणलं अर्धी की अजून तुमचा घासा बसेल म्हणला. आता माझ्या घशाची तुला कशाला काळजी. एक पोरगं एवढं हुशार होतं, आई गं कशाला वाडगा भरावते, मग मी कात्री दे इकडं, त्यानं ते श्रीखंडाचा पुढा वर कापला असा. हा आणि माणसं मोजली, चोवीस माणसं होती. मी म्हणलं कशी काय भूमिती याची काय नाही. आणि असा माणसांकडे बघायचा, वाढायचा, म्हणजे माणसं पुरली पाहिजेत ना, त्या पुड्याकडे एकदा बघायचा, माणसांकडे बघायचा, वाढायचा. एखादा चौथ्याला वाढलं की पुन्हा माणसं मोजायचा, पुढेकडे बघायचा, माझ्याकडे बघा हा, आणि वाढायचा. एवढं वाढून काटेकोर तरी दोन माणसं गावातली टेके राहिली, ती लागली रागात बघायला. निघा नसतेत ना तर काय करतोय तो म्हणला रागवू नका. घरात गेला, कात्री आणली, मधनं कापलं, दोघांच्या हातात दिलं, पुसून घ्या म्हणला येईल तो. अशी पद्धत असते वाढणाऱ्यांची, आता पहिल्यासारखी राहील नाही. तसं जेवायला बसलो आणि जेवायला बसलो बाहेर आवाज आला जोरात बरं का. पुरणपोळी केली होती, गुळवणी केली होती, पोळ्याची आमटी केली होती, खारवडं कुरवडं केलं होतं, कांद्याची भजी केली होती. बाबांना आठवलं.
आता बुवा जेवायला बसले, सगळं वाढलंय जेवायला आणि कांद्याची भजी जेवायला वाढले. ती चुली असं वाढगं होतं कांद्याच्या भाज्याचं. आता बुवा बघतात की कांद्याच्या भाज्याकडे त्यांना आवडतात, पण म्हणावं तर म्हातारीने सगळे पाटील म्हणतात बुवा लय खावरा दिसतोय कांद्याच्या भाज्या. आता काय म्हणजे पाटील सकाळ घरात ना आमचं मळ्यात घरी निघालो कीर्तनाला यायला आणि पांदिवून येताना हे लांबडं गेलं आडवं. काय बोलताय, जनावर म्हणजे सर्प, हे लांबडं केवढं होतं, हे लांबडं आपण केवढं होतं सांगा केवढं होतं, केवढं म्हणजे बा हेतनं त्या भाज्याच्या टोपली इतकं असेल. तशी म्हातारी म्हणली अगं बाय भजी वाढायची राहिली वाटतं बरं का. हो म्हणजे एवढं हजार जवळपणा असावा लागतो बरं का. हो काय तुम्हाला सांगायचंय. आणि तसं ती पुरणाच्या पोळ्या स्वयंपाक, आणि तेवढ्यात दारावर दंगा झाला आणि पाटील आले. म्हणलं पाटील काय झालं? आमचा धाकटा भाऊ आलाय, तो दंगा करतोय. का? तो आहे पैलवान. मग का? तो म्हणतोय आज आपल्या घरी कीर्तनाची पंगत आहे, संत पंगत, बुवांच्या मांडीला मांडी लावून मला जेवायला बसायचं. मग येऊ दे की तुमच्याच घरी पंगत आहे. ओ बुवा तो आलाय टाकून, पाठवू का? अहो बुवा देवाची खरी गरज दारू पिणाऱ्यांना आहे. दारू पिणाऱ्यांवर टीका कधी करू नका. ते काहीतरी संकटानं दुःखानं तिकडे वळलेले असतात, त्यांच्यावर टीका करणं पाप आहे. त्यांना सन्मार्गात आणणं हे गरजेचं आहे, त्यांना ठेवा, त्या दुःखातून बाहेर काढणं. पण तो दारू पिलेला आहे. म्हणलं पाटील शाकाहारी सुद्धा हरी आणि मांसाहारी सुद्धा हरी, तुम्ही कुठल्या हरीतले, आम्हाला दोन्ही हरी चालतात. म्हणजे घ्या. अहो पण बुवा आला आला तो धापा टाकत आला, ढेंगा टाकत. Who is बुवा? म्हणलं या माय बसू काय इथं बसा. त्यांना सुद्धा ताट आलं. पुंडलिक वरदाले आम्ही जेव्हा पंधरा वीस मिनिटात तीन पुरणाच्या पोळ्या गुळवणीत कालवून खाल्ल्या आणि मी चौथी टाकली. आणि त्यानं मला ढोसललं. म्हणजे बुवा something is mistake in my plate, काहीतरी चुकतंय. म्हणजे का तुम्ही किती पोळ्या खाल्ल्या? मी तीन खाल्ल्या, चौथी कालवतोय. बुवा मला पण खूप भूक लागली. मग खा की. अहो काय बुवा खा की मग. अहो तुम्ही चौथी कालवताय, मी पहिलीच पोळी गुळवणीत घातली खायला, पण ती तुटानाच झाली, काय करू कळाना, खाऊ कशी? खरं बघू बरं. त्यानं हात घातला, अहो तुटानाच झाली. Don't worry about that, I will manage that everything for your problem. मी आहे ना, हात काढा. आणि मी त्यांच्या गुळवणीत बोट घातलं. आणि मग मी म्हणलं पाटील त्याचं असं झालंय, तुमचं वर्म चुकलंय. म्हणजे मी जेवायला बसायच्या आधी माझी कडक कांजीची टोपी गुडघ्यावर काढून ठेवली होती, तुमच्या ह्याच्या धुंदीत पोळी समजून तुम्ही ती गुळवणीत घातली, ती टोपी बाहेर काढा आणि पोळी आत घाला, ती तुटायची नाही बरं. म्हणजे तुमचं चुकलं काय? वर्म. वर्मापासून तुम्ही बाजूला गेला. जर वर्मापासून बाजूला गेला तर काही उपयोग आहे का? म्हणून संतांच्या मार्गावर चला. एक भारतीय माणूस होता, कोल्हापुरी चप्पल होती पायामध्ये, धोतर कुर्ता आणि फेटा, डोक्याची केस सगळी पिकली होती पण फेट्यामुळे झाकली होती, पण मिशी एक फुटाशी आकडेबाज लांब होती, सगळी कलर लावून कुळकुळीत काळी कुळकुळीत कलर करून त्यानं रंगवली होती. आणि निघाला रस्त्यानं, समोरून अमेरिकन माणसं काय आली भारतात शिष्टमंडळ, त्यांना जरा काय वेगळं दिसलं की अप्रूप वाटतं. आता अमेरिकेचा माणूस म्हणजे नो झंझट सटासट, दाढी नाही मिशाई नाही. तो मला स्टॉप कमी कर, कमी कर. म्हणजे काय, what is this? मला this this is my Abru.
Abru? What is mean by Abru? This is Indian man's Abru. आता अमेरिकेतलंच होतं. Give me one piece of your Abru. तुम्हाला give me one piece of your Abru, तुझ्या आबरूतला एक तुकडा मला दे. हा महाराष्ट्रातला होता जातीवंत, मला फुकट मिळते काय? Give me one thousand dollar, पंधराशे डॉलर घे पण दे. आता आली का पंचायत, मिशीतला केस उपटून द्यायचा. पण महाराष्ट्रातलं होतं जातीवंत, मिशी कलर केलेली होती काळी, डोक्याचा फेटा काढला आणि पिकलेली केस होती, त्यातला एक उपटला, take it take it easy, this is Indian man's Abru, ही भारतीय माणसाची आबरू. This is cheating, फसवणूक. आपलं काय ठरवलं होतं? आबरूतला तुकडा तुम्ही डोक्यातला देताय. This is not cheating. तुमचं गाव अमेरिका, शिक्षण बीएससी. अमेरिकेत सोन्या चांदीची दुकान असतात असतात अं, त्याला काचेची शोरूम असतात का बाहेर? लाखो रुपयाची नुसती शोरूम असतात, करोड रुपयाचा माल शोरूम मध्ये ठेवलेला असतो नुसता दाखवायला. मग बेट्या मला सांग, शोरूम मधला माल दाखवायचा असतो का विकायचा? लागला त्या तोंडाकडे बघायला. मला शोरूम मधला दाखवायचा, विकायचा गोडाऊन मधला. तसंच आहे, मूछ is my showroom and मत्था is my godown. उस डोंगा परी रसन डोंगण, काय भुल्लास वर रंगा. हे दिसतंय, हे शोरूम आहे. सापडवली वाटे जाता गंगा स्नाना. खरं आत्मकेंद्र म्हणजे आपलं मस्तक आहे आणि त्या आत्मकेंद्रातलं ज्ञान आपल्याला उत्पन्न करता आलं पाहिजे. आणि ते ज्ञान उत्पन्न करून देणारे कोण असतात? तर संत असतात मायबापू. संतांशिवाय ते ज्ञान आपल्याला प्राप्त होत नाही आणि म्हणून संतांच्या मार्गावर तुम्ही मी सर्वांनी चालणं गरजेचं आहे. ही आज काळाची गरज आहे. अभंगाचा शेवट करताना दोन मिनिटांमध्ये तुम्हाला मी सांगतोय का, आपल्या भावी जीवनाला जर संत वाङ्मयीन अधिष्ठान प्राप्त करून द्यायचं असेल ना, तर ज्ञानाच्या नवनीत विस्तारित क्षितिजांचा शोध घेऊन बौद्धिक पराक्रमासाठी सज्ज व्हा. प्रकृतीतून विकृती निर्माण न करता संत वाङ्मयीन संस्कृती निर्माण करा आणि जीवनाच्या मांगल्याचा शोध घ्या. कारण संत वाङ्मयाच्या मुशीत तयार झालेले संतांचे प्रगल्भ विचारधन हे एका वैश्विक पातळीचे क्षितिज स्पर्शिण्याची ताकद आणि दिशा अंतःकरणात जागवते. या क्षितिजाच्या सार क्षितिजाच्या सारस्वताचा ठेवा जो कोणी अभ्यासेल ना, त्याच्या अंगी आत्मिक बळ आल्या वाचून राहणार नाही. कोणाकोणाच्या अंगामध्ये आत्मिक बळ होतं? प्रभू रामचंद्र भगवान श्रीकृष्णांच्या अंगामध्ये जसं आत्मिक बळ होतं, तेच आत्मिक बळ संतांनी तुमच्या आमच्यापर्यंत पेरलं. तेच आत्मिक बळ मावळ्यांमध्ये छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे यांनी पेरलेलं होतं. आणि म्हणून स्वराज्य या तीन अक्षरासाठी छत्रपती शिवरायांनी, संभाजीराजांनी आणि मावळ्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलेलं आहे. ते स्वराज्य तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. परवा जागतिक महिला दिन झाला, ज्यावेळी छत्रपती संभाजीराजांना संगमेश्वरला कैद केलं गेलं, ज्यावेळी वैऱ्यांच्या वैरान वाळवंटामध्ये ते सापडलेले होते, संताजीला हाक दिली, संताजी रायगड जवळ करा आणि महाराणींना संदेश द्या, राजा तुम्हाला असं सोडून जाऊ का? निघा संताजी. संताजी म्हटला, संदेश काय सांगू महाराणींना, तुम्ही नुसते समजून जातील. चौथ्या दिवशी रायगड जवळ राजा काही झालं आणि गरजले येसुबाई सखी रत्नी जयती. आणि रडतो काय भागुबाई सारखा, आत्ताच्या आत्ता जेवढे गडकोट तिकडे खली ते धाडा, राजा कैद झाले. एकही गडकोट मुघलांच्या ताब्यात जाता कामा नये. ती होती सखी राज्ञी जयती महाराणी येसुबाई, स्वराज्याची राजमाता.
राजे कैद झाले. अहो मला संदेश द्यायला सांगितला, हा संदेश राजांनी मला आधीच सांगितलं होतं. ज्या क्षणाला माझ्या कैदेची बातमी येईल, पहिला खलिता प्रत्येक गडकोटांवर पाठवायचा, गडकोट मजबूत करा. म्हणजे कैदेच्या अगोदरच संदेश महाराणींना देऊन ठेवलेला होता. आणि ज्यावेळी राजांना हाल हाल करून मारलं, आज छावा चित्रपट सर्वांनी पाहिला, बरोबर आहे ना? छावा चित्रपटात संभाजीराजे कसे पकडले, कसे हाल झाले हे तुम्ही आत्ता पाहिलं. मी पंचवीस वर्षापासून सांगतोय हे कीर्तनात, पंचवीस वर्ष आले सांगतोय. आणि ज्यावेळी छत्रपती संभाजी राजांचा हौतात्म्य झालं ना, आबासाहेब नाहीत, राजमाता जिजाऊ नाहीत आणि स्वतःचे पती छत्रपती संभाजीराजे सुद्धा नाहीत. आता जगायचं कुणासाठी, उभं राहायचं कुणासाठी आणि लढायचं कुणासाठी? त्यावेळी आठवले तीन अक्षर आणि त्या तीन अक्षरातून क्रांती करणारा निर्माण झालेला शब्द स्वराज्य, स्वराज्य, स्वराज्य. आता फक्त स्वराज्यासाठी उभं राहायचं, स्वराज्यासाठी जगायचं आणि स्वराज्यासाठी लढायचं. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत दोन यावनी रेड्यांची झुंज लागते. तेवढी झुंजीत उद्ध्वस्त होणारी यावनी रेडे वाचवायचे नसतात, तर त्यांच्या झुंजीत उद्ध्वस्त होणारी मातृभूमी वाचवायची असते. याचं बाळकडू म्हणजे शिवराय आणि शंभूराजे. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण सर्वांनी उभं राहायचं, बस, याच्यापेक्षा वेगळं काही करायचं नाही. म्हणून संताने सरता केलो तैसा परी, चंदन ते बोरी व्यापिल्या, गुणदोषी अति न विचार काही, ठाव दिला पायी आपल्या तुका म्हणे आले समर्थांचे म्हणा, जरी होय राहणार रंग त्यांचा, गुणदोषी अति न विचारू काही, ठाव दिला पायी आपल्या. ज्ञानेश्वर माऊली
माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
असो. प्रस्तुत प्राप्त श्री कीर्तन सेवेकरता घेतलेला अभंग संपला. अभंगामधून जो काही अनुग्रह केला तो माझा अनुसार म्हणजे परमपूज्य सद्गुरू ब्रह्मचैतन्य शंकर महाराज दगडे अंदोरी, त्याचबरोबर भागवताचार्य वेदभूषण अर्जुन महाराज लाड गुरुजी होळ आणि भागवताचार्य विठ्ठल महाराज शास्त्री आळंदी यांचा समजून घ्या. आज या ठिकाणी काळंगवाडीत मी बारा तेरा वर्षानंतर आलो. आमचे शांताराम बुवा उत्कृष्ट मृदंगवादक, उत्कृष्ट गायक, कुठेतरी कीर्तनात आमची भेट झाली आता ह्या दोन महिन्यापूर्वी. महाराज माझी एक विनंती आहे, काळंगवाडीला याल का? मला तारीख बसली तर नक्की येतो. त्यांचा आणि संयोजकांचा मला फोन आला आणि या ठिकाणी कीर्तनाला येणं झालं. ग्रामस्थांचा, पारायण मंडळांचा अत्यंत आभारी आहे. अशीच भक्तिरूपीचं उत्तरोत्तर घडवावी ही त्यांच्या चरणावर प्रार्थना. कीर्तनाला उपस्थित असणारे दोन्ही चोपदार हार्मोनियम बाबा शांताराम बुवा आणि आमचे तीर्थराज महाराज नाही का, गोड मृदंग वाजवला वळवाच्या पावसासारखा, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. आणि विनेकरी बाबा आहेत आणि या लहान लहान मुली उभ्या राहिल्यात, ती लहान मुलं उभी राहिलेत, फार बरं वाटलं या ठिकाणी एवढी लहान मुलं उभी आहेत बरं का. या सर्वांना आमचे नितीन नितीन महाराज, सोमनाथजी महाराज उत्तम गाय भजन आहे का? वा वा वा, मग गोड भजन आहे बरं काय का, खूप गोड. सगळा ग्रुप आलाय का?
वाडीचा पानवळवाडीच्या जागराला तुम्ही आलाय भाग्य, त्यामुळे तर तुम्ही आला कीर्तनाला, भेट तरी झाली आपली. सोमनाथजींना खूप धन्यवाद, सर्व ग्रामस्थांना धन्यवाद, उभे असलेले सर्व टाळकरी, मालगावकर महाराज आमचे गुरुवर्य, वा बरं वाटलं. आमच्या ह्यांच्यानंतर आपले वारले, त्यांचं काय नाव, पोपटदादा, आणि अगोदर मला वाटतं गोरखजी महाराज, हां हां ही सर्व दादा आता गेले. जुनी माणसं बघितली की जरा बरं वाटतं आमच्या दिंडीतली, फार तप आहे त्यांचं. धन्यवाद दोघांनाही. रामकृष्ण हरी. मनोज महाराजांच्या वडिलांना धन्यवाद. मनोज महाराज कुठे मागे आहेत का? बरोबर, असू द्या असू द्या, हां तिकडे असू द्या. हो, संयोजक बघितले पाहिजे पहिले, हां आमचं जाताना आणि सर्व आमची हे, तुम्ही कुठले इथलेच काय? इथलेच बेलमाची, वा वा वा, तुम्हालाही धन्यवाद. अजयजी महाराज या गावचे सुपुत्र, उत्कृष्ट कीर्तनकार, दिंडी आणि पारायणाचे संघटक, त्यांनाही खूप धन्यवाद. विशाल महाराज, मला माहीत नव्हतं इतके छान गातात ते, किती गोड आवाज आहे आणि उंच स्वर लावतायत. विशाल जसं नावानं विशाल आहे तसे आवाजानं सुद्धा विशाल आहेत, त्यांना खूप धन्यवाद. आपलं नाव काय? इथलेच का? आळंदी, बीड जिल्हा, कोणतं गाव?
बीड जिल्हा, माजलगाव,
माजलगावचे. मी आलो होतो ना कीर्तनाला तिकडे. शिवानंद महाराजांना आम्ही गुरुबंधू. हो, वा वा. तुमचं नाव काय म्हणलं?
सुमंत महाराज टाके.
वा वा, किती गोड गाणं आहे, किती गोड गाणं आहे. आणि आपण तिकडचेच का? तुमचं नाव काय?
अभिमन्यू.
वा वा, दोघांसाठी टाळ्या वाजवा एकदा. आणि तीर्थराज महाराजांसाठी. फार गोड माणसं मिळाली, मागून मिळत नाही. आमचे साबळे महाराज आहेत तिकडं, नाही साबळेच ना, मर्डेकर महाराज, सॉरी मी नाव विसरलो.
मर्डेकर.
हां, मर्डेकर महाराजांना धन्यवाद. आणि व्यासपीठ चालक, उत्तम दिंडीचे संघटक आणि नेतृत्व असणारे दिंडी चालक आदरणीय दत्तात्रयजी साबळे, खूप दिवसांनी गाठ पडली त्यांनी त्यांची या ठिकाणी काळंबाडीमध्ये. साबळे महाराजांना धन्यवाद. गुरुवरे शेंडे महाराज, परवाच कीर्तनाला कुठेतरी होतो आपण, मला वाटतं देगावला कीर्तनाला होते. खूप लांब लांबपर्यंत जातात बरं का. त्यांचा चिरंजीव सुद्धा आलाय बघा, बसला इथं. हा, आता तो येतोय बाबांना घेऊन, कारण मोठी गाडी घेऊन, पण टू व्हीलरवर जात होते एवढ्या लांब. शेंडे महाराजांना धन्यवाद. आमची एकवीस नंबर दिंडीतली माणसं, तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. मनोज पण आहेत ना एकवीस नंबरला आता? वा वा वा, छान, बरं आहे, चांगलं आहे. मी चार पाच वर्ष होतो बरं का एकवीस नंबरला. आपले सेवा छान मजा वाटायची. आणि सगळे फडावरचे उपक्रम आहेत दिंडीला. फडावरचा जागर आहे, फडावरचं कीर्तन आहे. माऊलींच्या तंबूसमोर घोड्याच्या तळाजवळ आपला तंबू आहे एकवीस नंबरचा, खूप मान आहे मोठा. आमचे मालगावचे आमचे काय ह्यांचं नाव, संतोषजी, अगदी कातळ आवाज आहे बरं का. अख्खा हरिपाठ काकडा, कारण आजची पर काकडा म्हणावा त्यांनी. आजची परिस्थिती काय माहिती आहे का? अभंग पाठ तो टाळकरी, अख्खी मालिका पाठ तो वारकरी, नुसते पीस पाठ तुका म्हणे नामा म्हणे तो कीर्तनकार, आणि ज्याचा हरिपाठ पण पाठ नाही तो आज दिंडीचा मालक. त्यांनी सांगायचं दुपारी कुठे जेवायचं, संध्याकाळी कुठे. आज परिस्थिती बऱ्याच दिंड्यांची परिस्थिती. पण ही आमची मंडळी एकदा काकडा सुरू झाला, दादा वगैरे आम्ही होतो सगळे, की पुन्हा एंड नाही त्याला. धन्यवाद. आमचे राजू महाराज, संजय संजय महाराज नाही का, हा राजेंद्र महाराज, मालगावची मंडळी, सर्वांना धन्यवाद. हे आलेत की पकवाजी कुठे गेले, मग दिसले होते. हा कुठे बसलेत राजेंद्र महाराज ना?
पोद्दार पोद्दार हा संजय महाराज, त्यांनाही धन्यवाद. सर्वांना धन्यवाद. आमची विद्यार्थिनी आलेली कृष्णाली, उपांत्य विशारद झालेली, संगीतामध्ये कीर्तन शिकते, संगीत शिकते. तिचे वडील अमोल महाराज आमचे कारखान्यावर सर्व्हिसला आहे त्या ठिकाणी. मी खरं तिकडूनच आलो मगाशी, पण पावणे नऊ मला तिथंच वाजले होते. म्हणलं तर घरी गेल्या वेळ झाला. योगेश म्हणलं मला फोन करा म्हणून, म्हणलं त्यांचं काय असतं नियोजन, तरी त्यांना मला फोन करायला लावला त्याला म्हणून. दोघांनाही या ठिकाणी धन्यवाद. पुनश्च एकदा नावं घेतली ते वंत आहेत, नाही घेतली ते भगवंत आहेत असं समजा सर्व. आणि आमचे नितीन महाराज चव्हाण पाहुणे आले आल्या चहाला त्यांनी नेलं. कुठे पाठीमागं बसले, हो, पाठीमागून आशीर्वाद त्यांचा. नितीन महाराज आई गेल्या, मग खूप चांगलं नातं, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. आणि पुनश्च एकदा सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम देण्या अगोदर आमचे शूटिंगवाले योगेश सर, योगेश सरांनी मला एका ठिकाणी गुंतवले, कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार. आपलं म्हणणं मांडण्याची वेळ आलेली, नाही तर प्रवास बाजूला.